जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
हिंदू धर्मीय मंदिरांमध्ये भाविकांकडून मोठ्या प्रमाणावर प्रसाद अर्पण केला जातो. मात्र अनेकदा या प्रसादामध्ये भेसळ होत असल्याचं आढळून आल्यानं प्रसादाचं पावित्र्य नष्ट होत असल्याची चर्चा संत महंतांमध्ये सुरू होती. दरम्यान याच प्रसादातील भेसळीविरोधात हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पावित्र्य हाती घेत ही भेसळ रोखण्यासाठी आता पावलं उचलायला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी त्र्यंबकेश्वरमधून प्रसाद शुद्धीकरण चळवळीला प्रारंभ करण्यात आला. ओम प्रतिष्ठानच्या माध्यमातून ठिकठिकाणी जाऊन प्रसादाची पाहणी करून यातील शुद्ध प्रसाद असणाऱ्या विक्रेत्यांना ओम सर्टिफिकेट देण्यात आलं. मंदिरांबाहेरील प्रसादाच्या दुकानांमध्ये वर्ज्य पदार्थांचा वापर आणि भेसळ होत असल्याच्या चर्चा असल्यानं ओम प्रतिष्ठाननं ही मोहीम हाती घेतली असून हिंदू धर्मामध्ये प्रसादाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रसाद अशुद्ध असेल तर प्रसादाचं फळ विपरीत मिळतं असं मत यावेळी डॉक्टर अनिकेत शास्त्री यांनी व्यक्त केलं. तसेच इतर मान्यवरांनी देखील यावेळी आपली प्रतिक्रिया विशद केली आहे.
धार्मिक श्रद्धा आहे, त्याच्यामध्ये आपण तीर्थाटन करतो, परमेश्वराला प्रसाद अर्पण करतो, परमेश्वराला अर्पण करतो आणि याची शुद्धता असेल तरच फळ मिळतं. परंतु मला असं अनेक ठिकाणी असं दिसून आलं, अमरावतीमध्ये विशेषतः माझ्या माहिती अशी आहे की तिथे खवा बनतो, खवा आणि गाईची चरबी याच्यापासून पेढे बनतात. 75% चरबी, 25% खवा, त्याच्यात थोडंसं इसेन्स टाकतात, साखर घालून ते पेढे बनतात आणि ते पॅक होऊन ते त्वरित वितरित होतात. आणि मी चौकशीला मला कळलं की ह्या सगळे पेढे आपली विभिन्न देवस्थानं, छोटी मोठी देवळं ह्याच्या बाहेर जे विक्रेते असतात त्यांच्यामार्फत ती विकली जातात. आणि दुर्दैवाने असंख्य देवस्थानांमध्ये मोठ्या प्रमाणात हे जे मुसलमान आहेत त्यांचा माझा आक्षेप याच्याकरता आहे की तुम्ही ज्या देवाला मानत नाही, ज्या देवावर तुमची श्रद्धा नाही, त्याचं तुम्ही जे पूजा साहित्य विकता त्याच्यामधनं हा प्रादुर्भाव होतो. त्यांच्यामध्ये एक श्रद्धा आहे की थुंकलं गोष्टींवर की सैतान बाहेर जातो, पण इस्लामच्या व्याख्येनुसार सैतान म्हणजे अल्लाह सोडून सर्व देवता, म्हणजे आमची देवता, त्र्यंबकेश्वर देवता, या सगळ्या देवता त्यांच्या लेखी सैतान आहेत आणि म्हणून तो सैतान बाहेर जावा. आणि ही त्यांची धार्मिक श्रद्धा आहे. तुमची धार्मिक श्रद्धा पाळा, पण तुमच्याकडे आमच्या धर्माच्या श्रद्धेत तुमची श्रद्धा नको. आमच्या श्रद्धा अपवित्र करू नका. आमच्या देवाला आम्ही फक्त दुधापासून बनलेला खवा किंवा त्याचे पेढे अर्पण करतो. आमच्या धर्मामध्ये रक्ताचा, मांसाचा, याचा बेदाचा.
क्षेत्र त्र्यंबकेश्वर हे संपूर्ण भारत नव्हे तर विश्वातील शिवभक्तांचं एक आद्य ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध स्थान आहे. आणि या ठिकाणी त्र्यंबकेश्वरी दर्शनाला आल्यानंतर येणाऱ्या भाविकांवरच उदरनिर्वाह असणाऱ्या छोट्या मोठे दुकानदार असतील, प्रसाद विक्रेते असतील, व्यवसाय करणारे काही हॉटेलवाले असतील, या सगळ्यांना एक आवाहन हिंदुत्वाच्या मुद्द्यातून करण्यात येत आहे की त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाला प्रसाद रूपाने या ठिकाणी जे काही साखर फुटाणे किंवा अन्य वस्तू वाहिल्या जातात या शुद्ध आणि पवित्र असाव्यात, यासाठी येणाऱ्या भाविकांच्या भावनांना कुठेही तडा जाणार नाही. आज आपण बघितलं आहे की काही विधर्मी लोक सफरचंदांना सुद्धा थुंका लावून विकतात आणि अशा पार्श्वभूमीवरती कुठे अन्न बनवताना, अन्नदान करताना सुद्धा त्याच्यामध्ये थुंकतात आणि ही आम्हाला आमच्या ईश्वराने दिलेली एक आज्ञा आहे असं मानून त्या ठिकाणी ते जाणीवपूर्वक त्या भाविकांच्या भावनांना ठेच देतात. आणि या गोष्टी त्र्यंबकेश्वरसारख्या क्षेत्राच्या ठिकाणी घडू नयेत म्हणून या ठिकाणी सावरकरजींच्या माध्यमातून अनिकेत शास्त्री देशपांडे असतील, सतीशजी शुक्ल असतील, या सर्व सावरकर प्रेमी नागरिकांमधून मोठ्या प्रमाणावरती उद्बोधन या व्यावसायिकांचं व्हावं आणि त्र्यंबकेश्वरी येणाऱ्या भाविकांना त्या दुकानदारांनी योग्य प्रसाद विक्री करावी व ते मान्यता प्राप्त आहेत एका अर्थाने की हे शुद्ध पवित्र वातावरणात त्यांनी बनवलं.
जय श्रीराम, हर हर महादेव. आज ओम प्रतिष्ठान मुंबईतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आवाहन केलं होतं की हिंदू मंदिरांच्या परिसरामध्ये जी प्रसादामध्ये भेसळ असेल, त्याचबरोबर पूजा साहित्यामध्ये अतिशय घातक अशा केमिकलचा वापर असेल, मग ते तूप असो, कुंकू असो, अष्टगंध असो किंवा अन्य पूजा सामुग्री असो, हे वेळोवेळी विधर्मियांकडनं श्रद्धा जिहाद आपल्याला होताना दिसतो आहे. याला कुठेतरी आळा बसावा, याच्यावर मात व्हावी म्हणून श्रीमान रणजितजी सावरकर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच महाराष्ट्रातील जे धर्म अधिष्ठान आहे त्यामध्ये पुरोहित संघ असेल, वैदिक सनातन धर्मसभा असेल, अखिल भारतीय संत समिती असेल, श्री स्वामी समर्थ केंद्र असेल, अशा मंदिर सर्व दुकानदारांचं पूर्ण सर्वेक्षण करून, त्यांच्या पूजा सामुग्रीचं सर्वेक्षण करून आणि त्या अंती त्यांना ओम सर्टिफाईड, ओम प्रमाणपत्र देण्यात येईल. आणि सर्व हिंदू बांधवांना या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की ज्याप्रमाणे आपण हॉटेलमध्ये जाण्याच्या अगोदर लाल आणि हिरवं चिन्ह बघतो, व्हेज आणि नॉन व्हेज, मग निर्णय घेतो, त्याचप्रमाणे भगवंताला जे काही आपण अर्पण करणार आहोत त्याचं पुण्य फल आपल्याला मिळायला पाहिजे. ते जर चुकीचं गेलं तर आपल्याला त्याचे विपरीत फल अनुभवायला मिळतील, ते पाप भोगा.
धर्मो रक्षते रक्षितः.
आपल्या रोजच्या जीवन पद्धतीमध्ये धर्म हा आपला अविभाज्य अंग आहे. आपण घरात देखील देवतेला अत्यंत शुद्धतेने नैवेद्य समर्पित करत असतो. ती अशी झालेली आहे की आपले सगळे मंदिर आसपास सर्व निर्मिती व्यापून टाकली आहे. ज्या शुद्धतेला पाहिजे त्यापासून शुद्ध प्रसाद चढवतो, यातनं पुण्याई कमी आणि पापाची आपण जास्त वाटेकरी होतो. हे सगळं लक्षात घेता सावरकर प्रतिष्ठानचे रणजितजी सावरकर, अनेक संस्था, आमची सनातन वैदिक धर्मसभा, आम्ही सगळे एकत्र बसून याचा विचार केला आणि एक ओम ब्रँड बाजारात तुम्हाला यावा, जो शुद्धतेचं प्रमाण असेल, ज्याप्रमाणे व्हेज आणि नॉनव्हेज याचं चित्र आपल्याला हिरवं आणि लाल मधून प्रकाशित होतं, तर ओम या ब्रँडने तो अत्यंत शुद्ध आहे, सात्विक आहे हे लोकांपर्यंत समजेल आणि असा शुद्ध असलेला प्रसादच हिंदू सर्व भाविकांनी घ्यावा आणि मंदिरामध्ये आपल्या घरी.
आज अतिशय म्हणजे आपण धर्मशास्त्रात महंत पाहतो, महंत हे नावाला किंवा याच्यात काम करत असतात, परंतु अनिकेत शास्त्रींसारखे तरुण एक व्यक्तिमत्व आम्हाला या सर्व समाजाला भेटले. आम्ही तर लढवय्ये आहोत, आम्ही लढणारे लोक आहोत, परंतु आम्हाला कोणीतरी महत्त्वाचा व्यक्ती पाहिजे असतो आणि अनिकेत शास्त्री असतील त्यांच्या माध्यमातून आम्ही जेव्हा काम करतो तर त्यांच्याकडे अनेक अशा संकल्पना एक एक निर्माण होतात का त्यांनी आज हलाल सर्वीकडे आपल्याला पाहायला भेटतं. तर मग त्याच्यानंतर आपल्याला एक लक्षात आलं गुरुजींना का आपण जो प्रसाद चढवत आहे त्या ठिकाणी सर्व प्रसाद वाटत असताना त्याच्यामध्ये गाईचं चरबी टाकली गेलेली आहे. आणि हे जेव्हा आम्हाला कळाल्यानंतर एक अतिशय भयावह अशी घटना आहे किंवा त्याच्यामध्ये थुका लावून ते टाकतात, म्हणून आम्ही हे ओमचं सर्टिफिकेट त्यांच्या विचारांनी हे सर्वांना वाटत आहे आणि वाटत असताना त्याच्यावरती QR कोडसुद्धा आम्ही लावत आहे का जेणेकरून प्रसाद घ्यायचा कोणाकडून, एखाद्याचं ओम ठिकाणी लावलेलं आहे किंवा एखाद्याचं नाव लावलेलं आहे, गणेश पूजन लावलेलं आहे, परंतु तो विकणारा कोण आहे हे सर्व हिंदूंनी विचार करून आपण.
सर, हे ओम सर्टिफिकेट आहे. आता सध्या पूर्ण त्र्यंबकेश्वर व महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ओम सर्टिफिकेट द्यायचा निर्धार घेतलेला आहे. पण ओम सर्टिफिकेट काय आहे हे माहिती पाहिजे. जसं लोक आता जसं हलाल सर्टिफिकेट आहे, हलाल सर्टिफिकेट कसं लोक सगळीकडे सर्वत्र लावत आहे, तसं आपल्याला ओम सर्टिफिकेट पूर्ण महाराष्ट्र व पूर्ण देशभर लावायचं आहे. तसंच आता त्र्यंबकेश्वरपासून आपण चालू केलेलं आहे. पण आपल्याला हे सर्व देवस्थान आणि सर्व.
संपूर्ण भारतामध्ये एखाद्या कॅन्सरसारखा एक जो आहे ज्याला हलालचं बारीक ट्रेडमार्क असतो आणि त्याच्याखाली फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रसादामध्ये आणि इतर सर्व प्रॉडक्ट्समध्ये इतकी प्रचंड प्रमाणामध्ये भेसळ चाललेली आहे आणि ते सिद्ध झालेले आहे. अमरावतीमध्ये काही ठिकाणी हे जे आहेत हे पेढ्याच्या याच्यामध्ये मिक्स करताना हे सिद्ध झालेलं आहे. आणि मग अशा याच्यामध्ये या पार्श्वभूमीवर आपल्या देवाला शुद्ध प्रसाद मिळावा आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ असू नये, कारण की आपण शास्त्र असं आहे की घेतलेला वाससुद्धा आपण देवाला प्रसाद वाहत नाही. तर मग हे तर आहे, हे मोठं महापाप आहे आणि हे होऊ नये म्हणून आज सर्व हिंदू संघटनांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचे नातू त्यात रणजित सावरकर, त्याचबरोबर शरदजी पोंक्षे, त्याचबरोबर अनिकेत शास्त्री महंत आणि नाशिक पुरोहित संघ, त्र्यंबकेश्वर पुरोहित संघ हे सर्व एकत्र येऊन या ठिकाणी जो काही देवाचा प्रसाद आहे, त्याचबरोबर इतर जे प्रॉडक्ट्स आहे त्याला त्या एचला उत्तर म्हणून ओम ट्रेड हा सुरू केलेला आहे. ज्याच्याकडे ओम या ट्रेडचं सर्टिफिकेट असेल आणि त्याच्यावर शिक्का असेल तर त्याची शुद्धता पाहूनच ते ते दिलं जाणार आहे आणि ते पाहूनच सर्व ग्राहकांनी घ्यावं, अशा प्रकारची चळवळ आजपासून सुरू झालेली आहे.
शंखानाद आणि घंटानादाच्या गजरामध्ये विविध मान्यवरांच्या हस्ते प्रसाद विक्रेत्यांना ओम सर्टिफिकेटचं वाटप करण्यात आलं. दरम्यान या चळवळीच्या शुभारंभाप्रसंगी डॉक्टर अनिकेत शास्त्री, रणजित सावरकर, अभिनेते शरद पोंक्षे, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त मनोज थेटे, डॉक्टर सत्यप्रिय शुक्ला, माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर, श्रीराम मंदिर संस्थेचे अध्यक्ष संकेत टोके, नाशिक पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ला, भानुदास शौचे, रामसिंग बावरी यांच्यासह विविध साधू महंत व हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.